कथेचे नाव आई कोणीतरी आलय. लेखक omkar lalji aher. शहराच्या एका जुन्या चाळीत एक कुटुंब राहायला येतं. आई, वडील आणि त्याची दोन मुलं. मोठा मुलगा आर्यन 10 वर्षाचा आणि लहान मुलगा वेद 6 वर्षाचा. चाळीतील वातावरण जुन्या पद्धतीचं, पण लोक आपुलकीने वागणारे. परंतु चाळीच्या एका कोपऱ्यात काहीतरी विचित्र घडत होतं. चाळीच्या कॉमन वॉशरूम जवळ एक वेडीबाई नेहमी दिसायची. ती पाठमोरी बसलेली असायची आणि स्वतःशीच बोलत हसत राहायची. रात्री वॉशरूम जवळून जाताना अनेकांना तिच्या विचित्र कुजबुजण्याचा आवाज ऐकू यायचा. तिच्या वागणुकीला चाळीतील लोकांनी दुर्लक्ष केलं होतं, पण आर्यन आणि वेद यांच्यासाठी ती बाई एक भयानक रहस्य होती. एका दुपारी आर्यन वॉशरूम मध्ये गेला असताना त्याला एक विचित्र कुजलेल्या फुलांचा वास यायला लागतो. वासासोबतच त्याच्या कानावर बारीक आवाज येतो, जणू कोणीतरी त्याच्या मागे उभं राहून पुटपुटतंय. भीतीने त्याच्या कपाळावर घाम येतो. अचानक त्याच्या शेजारील भिंतीवर हलकासा धक्का जाणवतो, जणू कोणी बाहेरून भिंतीवर हात फिरवतोय. आर्यन घाबरून जातो आणि बघतो तर ती वेडीबाई वॉशरूम जवळ बसून हसत असते. तिच्या डोळ्यात एक वेगळं भेसूर तेज होतं. आर्यनची भीती वाढते, पण या घटनेबद्दल आर्यन घरी काहीच सांगत नाही. उन्हाळ्याच्या सुट्टीत आर्यनने एका टीव्ही प्रोग्राममध्ये पाहिलेलं तंत्रक्रियांचं प्रदर्शन लक्षात ठेवून तो घरी प्रयोग करतो. त्याच्या हातात एक लिंबू, काही रांगोळी आणि एक जुना आरसा असतो. तो काहीतरी जादूचा खेळ करतो, पण खेळ सुरू होताच घरात विचित्र थंडावा जाणवतो. आरशावर अस्पष्ट अक्षर उमटतात, जणू एखादं नाव लिहिलं जातंय. आर्यन तो खेळ बंद करतो आणि झोपी जातो. परंतु रात्री आर्यन झोपलेला असताना वॉशरूम जवळून अचानक विचित्र आवाज यायला लागतात. दरवाजे जोरजोराने आपटल्याचा आवाज येतो, पण पाहायला गेलं तर तिथे कोणीच नसतं. रात्री झोपेतून आर्यनला अचानक जाग येते, कारण त्याला भास होतो की वॉशरूमच्या दिशेने कोणीतरी चालत जाते, न दिसणाऱ्या सावलीसारखं काहीतरी. आणि शेजारी बघतो तर वेद अचानक गायब झालेला असतो. आर्यन आईबाबांना उठवतो. सगळे वेदला शोधू लागतात, परंतु वेद कुठेच नसतो. तितक्यात बाहेरून हसण्याचा आवाज येतो. बाहेर जाऊन बघता तर वॉशरूमच्या समोरच्या ओट्यावर वेद गाढ झोपलेला सापडतो.
बाबा वेदला उचलून घरात आणतात. मात्र त्या रात्रीनंतर वेदच्या वागण्यात बदल होतो. वेद भिंतीवर जोरजोरात डोकं आपटतो, मोठमोठ्याने रडतो आणि भयभीत करणारी गोष्ट म्हणजे त्याच्या डोळ्यात भयान आणि विचित्र सावल्या दिसायला लागतात. त्याचं शरीर थकल्यासारखं जाणवायचं. आणि एक दिवस असाच प्रकार घडत असताना आर्यन त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होता, पण वेद जोरात अचानक ओरडला.
हे सोड मला, तो येतोय.
त्याच्या आवाजात भीती स्पष्ट जाणवत होती. काही दिवसानंतर रात्री वेद वडिलांच्या छातीवर झोपलेला असताना वडिलांना काहीतरी जड जाणवतं. वडील डोळे उघडतात तर वेद त्यांच्या मानगुटीवर बसलेला होता आणि पापणी फडकवताच तो गायब झालेला असतो आणि त्याच्या जागेवर झोपलेला दिसतो. वेदच्या डोळ्यांच्या खाली एक विचित्र काळसरपणा आला होता. म्हणजे तो वेद नव्हेच असं वाटत होतं. त्यात एक गोष्ट म्हणजे ती वेडीबाई वेदकडे बघून सारखी हसायला लागली होती. वडील वेदला डॉक्टरांकडे घेऊन जातात, पण औषधांनी काही फरक पडत नाही. एक दिवस घराजवळून एक जोगतीन जात होती. वेद तिला पाहून जोरजोराने ओरडतो आणि लपतो. आई त्या जोगतिनीला सगळी परिस्थिती सांगते. त्यावर जोगतीन म्हणते,
एक लिंबू देते, त्याचा वापर करा, बाकी देवाचं काम आहे.
एका रात्री वेदच्या डोळ्यात विचित्र पांढऱ्या रंगाचं तेज दिसतं. अचानक त्याचा आवाज बदलतो. तो एक वयस्कर मुलाच्या आवाजात बोलतो. तो आईला सांगतो,
माझं नाव ईशान आहे. माझं शरीर मला सोडायचं नाही.
काय म्हणतोयस तू? कोण आहेस तू?
मी इथल्या वॉशरूम मध्येच अडकलेलो आहे. माझं बालपण इथे गेलं. माझी आई मला खूप प्रेम करायची, पण माझे वडील त्यांनी माझ्यावर कधी प्रेम केलंच नाही. त्यांनी मला एका भरधाव गाडी खाली ढकललं.
का का मारलं होतं तुला?
आई हिंमत करून त्याला विचारते. त्याच्या आवाजात संताप भरतो, पण क्षणातच तो शांत होतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि त्याचा आवाज अचानक बदलतो. तो सांगतो,
मी एका चांगल्या घरात होतो. आई खूप प्रेमळ होती, पण वडील मात्र कधीच तिला आपलंसं मानत नव्हते. त्यांचं लग्न पळून झालं होतं आणि त्यांच्या स्वभावात खूप मोठा फरक होता. आईने मला वाढवलं, माझं शिक्षण केलं, पण वडील मात्र कायम आईशी वाईट वागत. माझ्या आईला सोडून जाण्याचा त्यांनी अनेकदा प्रयत्न केला, पण माझ्या आईच्या हट्टामुळे त्यांना राहवलं नाही.
एका दिवशी मी घरासमोर खेळत होतो. माझ्या वडिलांनी मला जवळ बोलवलं आणि एका फॉर्मवर सही करण्यास सांगितलं. तो फॉर्म माझ्या नावावरच्या मालमत्तेचा होता. मी आईला काहीही न विचारता सही केली, कारण मला वडिलांवर पूर्ण विश्वास होता. त्या दिवशी त्यांनी मला गाडीमध्ये बसवलं आणि आम्ही बाहेर गेलो. मी काहीच समजू शकलो नाही. गाडी एका निर्जन रस्त्यावर थांबली. माझ्या वडिलांनी मला बाहेर उतरवलं आणि माझ्यावर ओरडायला लागले. मला काहीच समजलं नाही. मी रडत होतो, पण त्यांनी माझ्या ओरडण्याकडे दुर्लक्ष केलं. अचानक एक मोठी गाडी भरधाव वेगाने माझ्याकडे आली आणि मला चिरडून निघून गेली. माझं शरीर दोन भागांमध्ये विखुरलं होतं. रस्त्यावर रक्ताचा सडा पसरला होता. माझी आई रडत होती, पण ती काहीच करू शकली नाही. त्या घटनेनं ती वेडी झाली. माझे वडील मात्र शांतपणे गाडीमध्ये बसले आणि तिथून निघून गेले.
वेद एवढ्या सगळ्या घटना सांगून झोपी जातो. त्या रात्री घराच्या दरवाजावर जोरात थोटवल्याचा आवाज येतो. आई दरवाजा उघडते तर ती वेडीबाई तिथे उभी असते. तिचे केस विस्कटलेले, डोळ्यात राग आणि ओठांवर विचित्र हसू. ती घरात येते आणि थेट वेद जवळ जाते. तिच्या डोळ्यात अश्रू असतात. आर्यन घाबरून मागे पळतो. वेद अचानक जोरात ओरडतो.
ही आई, आई ती मला घ्यायला आलीये.
आई लिंबू घेऊन वेदच्या हातावर ठेवते. क्षणातच वारा जोरात सुटतो आणि वॉशरूमच्या दिशेने काहीतरी काळं धुरासारखं हलतं. ती बाई वेडसर हसत वॉशरूमकडे पळते आणि अंतर्धान होते. आई आणि वडील त्या चाळीतून दुसऱ्या दिवशी बाहेर पडण्याचा निर्णय घेतात. मात्र निघताना आर्यन वॉशरूमकडे पाहतो आणि त्याला वाटतं की त्याच्या मागे एक सावली आहे. एक पुटपुटणारा आवाज त्याला ऐकू येतो, तू मला सोडवू शकला नाहीस. वॉशरूमच्या रहस्याचा शेवट होत नाही. ती जागा आजही रिकामी आहे, पण प्रत्येक नवीन राहणाऱ्या कुटुंबाला जाणवतं की तिथं काहीतरी आहे जे नेहमी पाहतं, ऐकतं आणि कधीच शांत होत नाही. अशा नवनवीन आणि रहस्यमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील कथेत. तोपर्यंत शुभरात्री.